गुरुब्रह्मा गुरु विष्णु गुरु देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. गुरु हा ब्रह्माही आहे, विष्णूही आहे आणि महेश्वरही आहे. इतकेच नव्हे तर साक्षात परब्रह्मही आहे. सूर्यनारायणापुढे जसा अंधार टिकत नाही त्याप्रमाणे गुरुपुढे अज्ञान टिकत नाही. सूर्यनारायण प्रकाश देतो अर्थात आपल्या समोरील अंधार नाहीसा करतो तद्वत गुरु ज्ञान देतो म्हणजे आपल्या हृदयातील अज्ञान नाहीसे करतो अर्थात हरवलेली समाधानाची ठेव मिळवून देतो. आषाढ शुद्ध पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा. या दिवशी प्रत्येकाने आपल्या विद्याभ्यास, संगीत, चित्रकला, नृत्य अशा कुठल्याही विषयातल्या गुरूंची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा व गुरूंना दक्षिणा द्यावी अशी पद्धत आहे. व्यासमुनींना गुरूंचे गुरु मानले जाते म्हणून या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. व्यास हे पराशर ऋषी आणि कोळी राजाची मुलगी सत्यवती यांचे पुत्र होते. पराशर ऋषी अतिशय विद्वान होते. अशी कथा सांगतात की पराशर आपल्या आईच्या पोटात असतानाच वेदपठण करत असत. पराशरांनी आपला मुलगा व्यास यालाही शिकवून विद्वान केले. 16 वर्षाचे असतानाच व्यासांना वेदांचे पूर्ण ज्ञान होते. फार पूर्वी सर्व ज्ञान तोंडी असल्याने त्यात थोडा विस्कळीतपणा आला होता. पाठ करताना कधी कधी शब्द मागे पुढे होत, अर्थाचा घोटाळा होई. अशा काहीशा विस्कळीत झालेल्या वेदांची व्यासांनी नीट रचना केली आणि त्यांचे ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद व सामवेद असे 4 भाग पाडले. त्यातला अर्थ व्यवस्थित समजावा म्हणून त्यांनी वेदांवर सूत्रेही रचली. या त्यांच्या कामगिरीमुळे त्यांना वेदव्यास असे म्हणतात.
आपल्या संस्कृतीत आईला सर्वात पहिला गुरु मानले आहे. गुरु माऊलीचे स्थान सर्वप्रथम मानले आहे ते यामुळेच. मातेप्रमाणे ग्रंथालाही आपण गुरु मानलेले आहे. योग्य गुरु भेटेल न भेटेल अशा वेळी ग्रंथरूपी गुरु कोणालाही सहज उपलब्ध होतो. शिखांच्या गुरुद्वारात मूर्तीची पूजा न होता त्याऐवजी ग्रंथ साहिबाचीच पूजा केली जाते. धर्मग्रंथात अशुद्धी, मलिनता, पाप असे जे शब्द वापरले आहेत त्या सर्वांचा अर्थ एकच की अज्ञान. मनुष्याजवळचे अज्ञान हाच एक अक्षम्य अपराध होय. या अपराधामुळेच मनुष्य दुःखी कष्टी होतो. त्याबद्दल देवाने क्षमा केल्याशिवाय मनुष्याला यातून मुक्तता नाही. याचकरिता वेद, शास्त्रे, पुराणे देवाला शरण जाण्याचा मार्ग सुचवित आहेत. गुरूंच्या सहवासात राहून त्यांची तंतोतंत पालन केल्याने काया, वाचा, मन ही त्रय शुद्ध होत जातात, म्हणजे त्यांना सहजासहजी योग्य वळण लागते. गुरुला उपमा देण्याजोगे जगात दुसरी कोणतीही वस्तू नाही. गुरु सागरासारखे म्हणावे तर सागराजवळ खारटपणा असतो, पण सद्गुरू सर्व प्रकारे गोड असतो. सागरास भरती ओहोटी असते, पण सद्गुरूंचा आनंद अखंड असतो. सद्गुरू कल्पवृक्षाप्रमाणे म्हणावे तर कल्पवृक्ष आपण जी कल्पना करावी ती तो पुरवितो, पण सद्गुरू शिष्याची कल्पना समूळ नाहीशी करून त्याला कल्पनातीत तशा वस्तूची प्राप्ती करून देतो. सद्गुरू परिसासारखे म्हणावे तर परिसाने लोखंडाला सोने केल्यावर ते सोने दुसऱ्या लोखंडाला सोनेपणा देऊ शकत नाही, पण सद्गुरू आपल्या शिष्याला गुरुपण देऊन त्याला कृतार्थ केल्यावर तोही आपले गुरुपण आपल्या शिष्याला देऊ शकतो. सब धरती का कागज करू, करू लेखणी बनराय, सप्त समुंदर की मसी करू, गुरुगुण लिखा न जाय. असा गुरुमहिमा थोर आहे. अशा सद्गुरुपदाचा जय जयकार असो.